कोठे साहेबांशी चर्चा करून त्या ठिकाणी मिटिंग आयोजित करण्याची मी आग्रह करतो. कोठे साहेबांशी चर्चा करून त्या ठिकाणी मिटिंग आयोजित करण्याची मी आग्रह करतो.
विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेले माजी नगरसेवक देवेंद्र भंडारे यांनी आज qureshi समाजाकडून बंद पुकारलेल्या विशेष बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत qureshi समाज आणि शेतकरी बांधवावर होत असलेले अत्याचार अन्यायाविरोधात solapur चे दोन आमदारांसोबत बैठक घेणार असल्याने यावेळी ते बोलत होते. देवेंद्र भंडारे पुढे बोलताना म्हणाले की qureshi समाज मला सतत सहकार्य केलेले आहेत. त्यांच्यावर होत असलेले अन्यायाविरोधात मी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि solapur चे मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार Devendra kothe यांच्याशी आपण बोलू असे ते म्हणाले. पाहूया सविस्तर video. Bureau report, Zamzam news India.
नगरसेवक, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतो की qureshi समाजाचा जो मुख्य व्यवसाय आहे तो अडचणीत आलेला आहे आणि solapur शहरामध्ये गेल्या पंधरा वर्षावर आपण पाहतो की स्लाटर हाऊस असल्यामुळं ही समस्या गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने चर्चेमध्ये आहे. आणि मी माझ्या वार्डामध्ये qureshi समाज मोठ्या प्रमाणात होता आणि मला निवडून देण्यामध्ये qureshi समाजाचा खूप मोठा सिंहाचा वाटा या तीन टर्ममध्ये माझ्या आहे आणि या ठिकाणी स्लाटर हाऊस नसल्यामुळं खूप मोठी अडचण या विभागामध्ये माझ्या प्रभागामध्ये होते आणि वारंवार महानगरपालिकेच्या माध्यमातून स्लाटर स्लाटर हाऊसचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी संबंधित लोकांच्या मुळे त्या ठिकाणी तो व्यवसाय चांगल्या पद्धतीने उभारू शकला नाही. पण कालांतराने पुन्हा काही केंद्र शासनाचे धोरण निर्माण झाले आणि गोहत्या बंदीचा कायदा या ठिकाणी निर्माण झाला. त्या पद्धतीनं qureshi समाज बांधव देखील या आपल्या विभागामध्ये तेव्हा त्यांनी गाय कापलेली नाही, परंतु गैरसमाजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी qureshi समाजावर या व्यवसायाच्या माध्यमातून खूप मोठी या ठिकाणी अडचण निर्माण झालेली आहे आणि काही संघटनेच्या माध्यमातून त्यांना संशयाच्या माध्यमातून ही हा व्यवसाय अडचणीत आल्यामुळे आज आपण पाहतो की त्यांच्यावर खूप मोठं संकट कोसळलेलं आहे आणि या संकटामुळे केवळ qureshi समाजच नव्हे, आज त्यांनी या ठिकाणी गाय खरेदी विक्री बंद केल्यामुळे संपूर्ण solapur जिल्ह्यातील महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचा देखील प्रश्न खूप मोठा गंभीर बनलेला आहे. कारण गाय खरेदी करणं, देणं घेणं देखील अनेक हिंदू लोक देखील यामध्ये व्यवसायामध्ये असतात आणि केवळ हा कोळी समाजाचा प्रश्न नाही, तमाम सर्व जाती धर्मांचा बहुजनाचा प्रश्न आहे. त्यासाठी हा प्रश्न निकाली लागण्याकरता आपण solapur शहरातले जे दोन आमदार आहेत त्या दोन्ही आमदारांचे शिष्टमंडळाच्या माध्यमातून त्यांच्याशी देखील या ठिकाणी ज्येष्ठ मंडळ आहे ते आपण त्यांच्याशी देखील एक चर्चेचे मिटिंग आयोजित करणार, जेणे दोन्ही आमदारांच्या कालावधी जी वस्तुस्थिती आहे त्या संदर्भात त्यांच्याशी देखील या ठिकाणी चर्चा करू. त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ज्यांच्या समोर देखील एक चांगल्या पद्धतीने मोठ्या सर्व विचारवंतांची एक बैठक या ठिकाणी आयोजित करून आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis साहेब यांच्याबरोबर चर्चा करून हा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढण्याच्या दृष्टिकोनातून qureshi समाजाचा प्रश्न, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आणि त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न आणि त्याच पद्धतीने ग्रामीण भागामध्ये जे शेतकरी आहेत जे खरेदी विक्री करतात त्यांचा देखील खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करणे गरजेचे आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा असं या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कोठे साहेबांशी चर्चा करून या ठिकाणी मिटिंग आयोजित करण्याची मी आग्रह करतो.